नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर पोलिसांनी जेलमधून पळालेल्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
अ, जेलमधून पळालेल्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. काय विषय जरा कसं?
नमस्कार. अ, उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा अ, दाखल होता. या अनुषंगाने उल्हासनगर तपास पथक, त्यानंतर क्राईम पीटर आणि सिनियर पीटर या अनुषंगाने तपास करत होते. या गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारामार्फत एक आरोपीने सदरचा गुन्हा अ, केल्याचं निष्पन्न झालं. त्या त्या आरोपीला अ, तपास पथकाने ताब्यात घेतल्यानंतर सदर गुन्ह्याची कबुली जी आहे त्यांनी दिलेली आहे. शिवाय त्या गुन्ह्यात चोरीला गेलेली मोटरसायकल जी आहे ती त्यांनी अ, पोलिसांना अ, दिलेली आहे. त्याचा आणखी आपण अ, तपास केला असता अ, एक टिटवाळा पोलीस स्टेशन अंतर्गत तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये तो शिक्षा भोगत असल्याचं निष्पन्न झालं आणि अ, येरवडा खुल्या कारागृहात तो बंदी असताना तिथून तो पळून गेलेला आहे. त्या गुन्ह्यामध्येही अ, तो वॉन्टेड होता. त्याचा कैदी पलायनाचा गुन्हाही तिथे दाखल होता. तर असे हे दोन गुन्ह्यांची उकल जी आहे ते अ, या आरोपीला पकडल्यानंतर झालेली आहे. बरोबर.